जय जय गुरुदेव दत्त. आपण देवपूजा करताना आणि मंदिरात गेल्यावर एक गोष्ट हमखास ऐकतो, ती म्हणजे शंखाचा आवाज. पण कधी विचार केलाय का, शंख का फुंकतात? फक्त परंपरा म्हणून की त्यामागे काहीतरी खोल कारण आहे? आजच्या सोपी आस्थामध्ये आपण जाणून घेणार आहोत शंख फुंकण्यामागचं गूढ, श्रद्धा, परंपरा आणि विज्ञान यांची अनोखी सांगड. तर शंख म्हणजे काय? शंख म्हणजे एक नैसर्गिक समुद्री कवच. ते महासागरात खोलवर सापडते. भारतीय संस्कृतीमध्ये शंखाचं स्थान अतिशय पवित्र मानलं जातं. भगवान विष्णूंच्या हातात शंख असतो आणि त्याचा शंखनाद हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. रामायणात श्रीराम आणि महाभारतात पांडवांनी युद्ध सुरू करताना शंख फुंकला. शंखनाद म्हणजे विजयाची, आत्मबलाची आणि धर्माच्या बाजूने उभं राहण्याची घोषणा. यामागे काय आहे धार्मिक महत्त्व? हिंदू धर्मात शंखध्वनीला दिव्य मानलं जातं. पूजा करताना आरतीच्या आधी किंवा शेवटी शंख फुंकला जातो. शंखनाद केल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवता जागृत होतात, अशी श्रद्धा आहे. शंखाचा आवाज म्हणजे पवित्रता, शुभता आणि नवा आरंभ. शंख फुंकताना फक्त धार्मिक भावनेतून नव्हे, तर शरीरासाठीही ते फायदेशीर आहे. शंख फुंकताना आपल्याला दीर्घ आणि नियंत्रित श्वास घ्यावा लागतो. हा एक प्रकारचा श्वसन व्यायाम म्हणजेच प्राणायाम आहे. यामुळे फुफ्फुसे म्हणजेच लंग मजबूत होतात, हृदय क्रिया सुधारते आणि मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो, मन शांत राहतं. शंखाचा नाद 2000 ते 3500 हर्ट्स दरम्यान असतो. ही ध्वनी लहरी घरात सकारात्मक कंपन निर्माण करते. ह्या लहरी रोगजंतूंवर परिणाम करतात आणि काही संशोधनानुसार मच्छर, बॅक्टेरिया यांनाही दूर ठेवतात. सर्व शंख एकसारखे नसतात, त्यांचे प्रकार वेगवेगळे असतात. जसे वामवर्ती शंख म्हणजेच डावा बाजूने उघडतो आणि दक्षिणावर्ती शंख जो उजव्या बाजूने उघडतो. वामवर्ती शंख पूजेसाठी वापरला जातो, तर दक्षिणावर्ती शंख अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार शंख घरात योग्य ठिकाणी ठेवला तर तो सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. शंख फुंकणं ही केवळ परंपरा नाही, ती आहे एक आरोग्यदायी, आध्यात्मिक आणि ऊर्जा वाढवणारी कृती.
जिथे शंखध्वनी असतो तेथे मन एकाग्र होतं, शरीर ताजं राहतं आणि वातावरण दिव्यतेने भरलेलं वाटतं. सोपी आस्थामध्ये आपल्याला याच साध्या गोष्टींच्या मागचं गूढ उलगडायचं आहे, जिथे श्रद्धा आहे पण डोळस आस्था आहे. तुम्हाला हे शंखाचे गूढ आवडले का? कृपया कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशा सोप्या भाषेत धर्म व विज्ञान समजून घेण्यासाठी सोपी आस्थाला सबस्क्राईब करा आणि बेल फुंकायला, अरे हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय जय गुरुदेव दत्त.